कामगारांचे संपूर्ण तीन कोटी एकतीस लाख रुपये द्यायचे असताना एकतीस लाख रुपये कमी देऊन कामगारांची फसवणूक केल्याप्रकरणी पंतप्रधान कार्यालयाकडे पत्र पाठवून राजन्ना पुट्टा यांनी यासंदर्भात आवाज उठवला आहे.
सोलापूर विणकर सहकारी सूतगिरणीचे सेवक आणि ग्रुप ग्रॅच्युइटीचे सदस्य राजण्णा विठोबा पुट्टा यांनी या संदर्भात पंतप्रधान कार्यालयाकडे पत्र पाठवून तक्रार केली आहे. एक हजार दोनशे बहात्तर कामगारांची सोलापूर विणकर सहकारी सूतगिरणी सन दोन हजारमध्ये बंद पडली. तत्कालीन व्यावसायिकांनी गिरणीची मालमत्ता विकून कायदेशीर देय रक्कम तीन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये सन दोन हजार नऊमध्ये कामगारांना वाटप केली. शिल्लक देय रक्कम दोन कोटी बेचाळीस लाख रुपयांची रक्कम उपलब्ध नसल्यानं बुडीत असल्याचं कामगारांना भासवण्यात आलं. याबाबत राजण्णा पुट्टा यांनी पाठपुरावा करून माहिती अधिकारात ग्रुप ग्रॅच्युइटी योजनेअंतर्गत विमा कंपनी पुणे यांच्याकडं एकतीस मार्च दोन हजार अकरा अखेर एक कोटी चौतीस लाख रुपये शिल्लक असल्याची बाब उघडकीस आणली. ही रक्कम मिळवण्यासाठी राजण्णा पुट्टा तसंच बस्सू गायकवाड यांनी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून बारा वर्षे संघर्ष केला. राजण्णा पुट्टा यांनी पंतप्रधान पोर्टलवर आत्महत्येचा इशारा दिल्यानंतर एक मार्च दोन हजार चोवीस दरम्यान ग्रुप ग्रॅच्युइटी ट्रस्टच्या बँक खात्याला तीन कोटी एकतीस लाख रुपये जमा करण्यात आले. खरं पाहता कामगारांचे संपूर्ण तीन कोटी एकतीस लाख वाटप करणं गरजेचं असताना तीन कोटी वाटपाची यादी बनवली गेली. या प्रकरणी एकतीस लाख रुपये कमी देऊन कामगारांची फसवणूक केली जात आहे. या पार्श्वभूमीवर व्यावसायिक चंद्रकांत टिकुळे, मदतनीस परमेश्वर गदगे आणि ट्रस्टी यामेंद्र कुमार माचरला यांनी संगनमतानं आमची, कामगारांची तसंच विमा कंपनीची फसवणूक केलेली आहे. अशा प्रकारे निस्वार्थपणे कामगारांसाठी झटणाऱ्यांची विनाकारण बदनामी होत आहे. त्यामुळं चंद्रकांत टिकुळे यांची उच्च पातळीवरून चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी. प्रादेशिक उपायुक्त वस्त्रोद्योग कार्यालयातील गदगे हे गेल्या चौदा वर्षांपासून त्याच कार्यालयात एकाच टेबलावर काम करत असल्यानं त्यांच्या प्रामाणिकपणाबाबत शंका येते. तरी आमच्या मिलच्या कामकाजातून त्यांची हकालपट्टी करण्यात यावी. ट्रस्टी यामेंद्र कुमार माचरला यांची देखील संपूर्णपणे चौकशी होऊन त्यांच्यावरही कारवाई व्हावी. कामगारांचे एकतीस लाख रुपये काढून ठेवलेल्या रकमेची चौकशी होऊन ताबडतोब कामगारांना ही रक्कम वाटप करण्यात यावी, अशी मागणीही राजण्णा पुट्टा आणि बस्सू दत्तू गायकवाड यांनी केली आहे. पंतप्रधान कार्यालयाकडे या संदर्भात करण्यात आलेल्या तक्रारीमुळे चांगलीच खळबळ उडाली आहे.
ग्रुप ग्रॅज्युएटी आम्ही बारा वर्ष संघर्ष करून बिनपगारी सेवक म्हणून बारा वर्ष काम करून आम्ही संघर्ष करून तीन कोटी एकतीस लाख आम्ही मिळवून दिलेले आहे. या कालावधीमध्ये गिरणीचे ट्रस्टीचे ट्रस्टी सोलापूर गिरणीचे ट्रस्टी माचरला आणि व्यावसायिक टिकुळे यांचं या कालावधीमध्ये योगदान काही नाही. व्यावसायिकांनी पाठपुरावा करण्यासच नकार दिला होता. आम्ही पाठपुरावा करून मिळवून दिला. मिळवून दिल्यानंतर तीन कोटी एकतीस लाख वाटप करायचे असताना त्यांनी एकतीस लाख बाजूला ठेवून एक तीन कोटीचं वाट वाटप केलेलं ते आम्हाला नंतर समजलं. तर एकतीस लाख पुन्हा कामगारांना मिळावे यासाठी आम्ही पंतप्रधान पोर्टलला तक्रार नोंद केलेली आहे. त्यावरून चौकशी उच्चस्तरीय चौकशी चालू आहे आणि एकतीस लाख कामगारांना मिळून आम्ही शंभर टक्के देणार. त्याबद्दल कामगारांनी अस कामगारांनी वाट पाहत बसावे.
तीन कोटी एकतीस लाख झालेलं आहे सगळं. तीन कोटीची त्यांनी काढलेलं आहे, फक्त एकतीस लाख बाजूला काढलेत. याच्यात भ्रष्टाचार करण्यामध्ये टिकोळे, गजगे, माचरला हे सामील आहेत त्यांनी. आणि याच्याबद्दल आम्ही पोलीस कमिशनरला पत्र बी दिलेलं आहे, यांच्या विरुद्ध चौकशी करून एकतीस लाख वाटप व्हायला पाहिजे. हे टिकोळे, गजगे हे एवढं पेमेंट असून सुद्धा गरिबांची फसवेगिरी करून पैसे कसं खायचं, पैसे कसं लाटायचं हे आम्हाला दोघांना धरल्यानंतर आत्तापर्यंत त्यांनी नऊ लाख घेतले, टिकोळे एक लाख घेतला आणि गजगे आठ लाख घेतला. आणि अजून त्यांनी तिघजण मिळून की अजून सोळा लाख आम्हाला द्या. मग आम्ही देत नाही म्हणल्यानंतर त्यांनी दीड महिना बंद ठेवला. मग आम्ही पेपरबाजी चॅनल केल्यानंतर पुन्हा त्यांनी बंद केला, त्यांनी चालू केला दीड महिन्याने.